नमस्कार मित्रांनो, माझं नाव समाजमित्र रविचंद्र जगन्नाथराव खर्डेकर. मित्र, रात्रीचे साधारण पावणे एक वाजलेले आहे आणि पावणे एक वाजता मी आलेलो आहे गावची जत्रा बघायला डुकरी पिंपरी. डुकरी पिंपरी म्हणजे जालना शहरापासून अंदाजे पंचवीस किलोमीटर वाटूर फाटा ते रा शुगर रामनगर शुगर फॅक्टरीजवळ असलेलं गाव आहे. आणि मी पहिल्यांदा गावची जत्रा बघण्यासाठी रात्री साधारण पावणे एक वाजता इथं पोहोचलेलो आहो. पहिल्यांदा मी गावची जत्रा बघत आहे. इथं नाटक चालू आहे, रात्रभर नाटक चालणार आहे. सकाळी आई भवानी निघणार आहे आणि नाटकाचं नाव आहे डाकू मानसिंग. डाकू मानसिंग हे करणार आहेत. या नाटकाचे काही काही पात्र आहेत आपल्यासोबत आणि समोर जाऊन आता आपण नाटकाची शोभा बघणार आहोत, नाटक बघणार आहोत.
जली को आग कहते हैं, उसी को राख कहते हैं. अरे जली को आग कहते हैं, उसी को राख कहते हैं. जिस राख से बारूद बनता है उसी को डाकू मानसिंग कहते हैं.
मित्रा, काय सांगितलं त्या आमच्याबद्दल त्या डाकू मानसिंगला? बोल.
नाही, मी काही सांगितलं नाही त्या डाकू मानसिंगला. तुमच्या दोघांबद्दल काही सांगितलं नाही मी त्याला.
अगं लाज वाटली नाही त्या डाकू मानसिंग इस्काचे रंगढंग खेळताना? बोल, आमच्याबद्दल काय म्हणत होता तो मानसिंग?
अरे इनामदार साहेब, एवढंच नाही, त्या गुलामाने आम्हाला लुटलं आणि लय मारलं हो. पैसे सुद्धा काढून घेतले आमच्याकडून. महा बिलिंदर बाई आई हुई.
ए चिमणराव, काय सांगतो रे तू? मी काही सुद्धा सांगितलं नाही त्या डाकू मानसिंगला. तुम्ही
इनामदार, हिच्या पाठीची लक्तरे सोडून काढा, तवा हिला सरळ काय येते सांगून देईन.
हिच्यामुळे आपला विश्वासू माणूस विठू मारला गेला. हिला सांगलं सगळं त्या डाकू मानसिंगला.
हो ना, विचार आपला विठूचा सांगायचं काय, पण ते विठू बिचारा बायका बोरातून उठला हो. अरे बापरे, डाकू!
नामदार, या चांग्याला मला मारायला पाठविलं होतं. <laughs> अरे मुर्दा पाडून आलोय मी त्याचा मुर्दा. आता तुझी बारी. गेल्या हुल्या जरा या गावकराला. रामखोरा, माझ्या सुमित्राला नेतो काय? आता गेला का नाही यम सदनाला? गेला. या चेपरा, या सोडून गेलेल्या मुर्द्याला मारण्यात काही मजा नसते. चला.
साहेब का कुठे गेले आमचे साहेब? अ साहेब,
बोला.
अरे इकडे खुना पाहा लागले, दरोडे पाडायला लागले, तुम्ही आपले खुशाल तिकडे ड्युटी सोडून पळायला लागले.
आपल्याला आता त्या डाकू मानसिंगला पकडायचं आहे.
का होय? पळून गेला का?
सोबत चला.
बरं झालं मी मावर आलो.
चला मग त्याला पकडू पटकन.
चला पळ.
फौजदार आपल्या मागावर आहे.
काही करून आपल्याला या गुहेतला मुक्काम हलवावाचा लागेल. चला.
डाकू मानसिंग हल्लास तर खबरदार. एवढे खून झाले, तुला आता कोर्टात यावं लागेल.
ठीक आहे साहेब, चला. माझ्या हातून पाप घडलं तर आहेच.
मग त्या पापाची शिक्षाही भोगावी लागेल. चला हवालदार, पकडा त्याला.
आलो शरण तुला भगवंता, आलो शरण तुला भगवंता, घे उशीत तुझ्या रे भगवंता, घे उशीत तुझ्या भगवंता.
हॅलो, योगेश पाटील किंगरे यांच्याकडून पन्नास रुपये, त्याचबरोबर संजय सुंदरलाल मस्के शंभर रुपये, बबन भांबरगे माऊलीनगर उठवत दोनशे रुपये, त्याचबरोबर अंकुश खांदे उठवत दोनशे रुपये, जवळ बबन भुतेकर पन्नास रुपये, माणिक दादाराव मस्के शंभर रुपये, उद्धव कोंडकर दहा रुपये, अनिल मस्के शंभर रुपये, कैलास फालके एकशे एक रुपये, शिवसेना ठाकरे गट. सर्वांचं धन्यवाद.
माऊली गुरु माऊली माऊली गुरु माऊली, आमुची ज्ञानेश्वर माऊली, आमुची ज्ञानेश्वर माऊली, आमुची ज्ञानेश्वर माऊली, माऊली गुरु माऊली, माऊली गुरु माऊली, आमुची ऐका आणि आवाजाकडे लक्ष असू द्या. उद्या ठीक नऊ वाजता उद्या ठीक नऊ वाजता याच ठिकाणी तुफानी विनोदी वगनाट्य होणार आहे. रक्तात भिजली नाती, रक्तात भिजली नाती या वगनाट्याला पाहायला विसरू नका. तसेच सकाळी चार वाजता देवीचे सोंग निघणार आहे व उद्या दुपारी एक वाजता भव्य दिव्य असे आखाड्याचे नियोजन झालेले आहे. भव्य दिव्य स्वरूपात कुस्त्या होणार आहे. याची सर्व पाहुणे मंडळी, गावकरी मंडळी यांनी सर्वांनी नोंद घ्यावी, आग्रहाची विनंती.
महिलांना जाऊ द्या, नंतर पुरुष द्या, गडबड करू नका. गेले का?
सावकार आहे का?
सगळं गेलं, आम्ही खाली राहिला.
हा.
आम्ही आता येतो. आमचा ढेरी चांगला नाही.
हो, येते येते. पण नाडा सुटला ना धोत्राचा.
ओके,
हा, इकडे पा.
खालीच राहिले.
हो, इकडे पा, इकडे पा. नादर आला, नादर आला. ओके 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 नादर आला म्हणा ना. हो, येऊ माग थोडं साईडला घ्या बरं. हा, जाऊ दे. ते पण करा. हा, इकडे पा आता. हा, इकडे पा, इकडे पा, इकडे पा.
अरे काका पुढे या ना. ते भरत काका, अरे या ना.
पैसे दिलेले बस झाले.
हा, पैसे नाही दिले काका.